सुप्रिया बनसोडेच्या सहकार्याने अतुल भाऊच्या या अतुल भाऊला ज्या कार्यक्रमाला सर्व तरुण मुलांनी या भीमनगरमधल्या सर्व उपासक उपासकांनी सहकार्य केलेलं आहे. त्यांनी तीन महिने आषाढी पौर्णिमेपासून अश्विनी पौर्णिमेपर्यंत तीन महिने बुद्ध आणि त्यांचं धम्मग्रंथ वाचन केलेलं आहे. त्या वाचनातून बऱ्याचशा महिलावरती, बालकावरती, लहान बालकावरती खूप चांगले संस्कार झाले आहेत. वातावरण भीमनगरमध्ये खूप धम्ममय झालेलं आहे आणि म्हणून त्यासाठी ते सातत्याने विविध कार्यक्रम घेत असतात. मुलांना चांगलं संस्कार घडावेत म्हणून त्यांनी भाषण स्पर्धा, निबंध स्पर्धा, त्यांनी एम पी सी लेवलच्या ते स्पर्धा घेतात आणि मुलांचा जो बौद्धिक स्तर आहे ते त्यांनी वाढवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि त्या ठिकाणी त्यांना खूप येथले भीमनगरमध्ये सर्व तरुण माणसांना खूप सहकार्य करतात. आणि म्हणून हे या ठिकाणी आता धम्माशिवाय आपल्याला पर्याय नाही. जर आपल्याला माणूस म्हणून जगायचं असेल, स्वाभिमान राहायचं असेल, आपल्याला स्वातंत्र्य समता बनता पाहिजे असेल तर बाबासाहेबांचे विचार आणि बुद्धाचे विचारच हे जगाला तारू शकतात, या जगाला देऊ शकतात. आणि म्हणून बुद्धाच्या विचार, बाबासाहेब विचारामध्ये आपलं भलेपण आहे, आपलं सुख आहे आणि त्याच ठिकाणी आपलं हित आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी जेव्हा हे माहोल पाहिला तेव्हा मला खूप आनंद झाला. खूप वातावरण त्यांनी चांगलं तयार केलेलं आहे, धम्ममय वातावरण आहे. आणि हा धम्म, हा बुद्धाचा धम्म सर्वश्रेष्ठ आहे, माणसाला जागृत करणारा, प्रगत करणारा आहे. प्रथम, मध्यम आणि अंतिम कल्याणकारी आहे आणि दुःखमुक्त करण्याचा मार्ग आहे. आणि मग या मार्गावर चालणं हे आपलं प्रत्येकाचं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य अतुल ससाने या ठिकाणी पूर्ण करत आहेत. अंजलीताई वाघंबन या ठिकाणी आणि मी स्वतः भीमनगरमध्ये ग्रंथ वाचन केलेलं आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी वातावरण खूप चांगलं आहे, सगळ्यांना सहकार्य मिळतं आणि त्यामुळे हा समारोप अतिशय सुंदर झाला असं मला या ठिकाणी वाटतं. आणि मी त्या परत कार्यक्रमाला शुभेच्छा देतो आणि मी या ठिकाणी माझे विचार पूर्ण करतो. जय भीम, जय बुद्ध.